कठीण परीक्षेत सहनशीलता. दुःख आणि सहनशीलता यांचा संबंध काय? आपण आपल्या स्वतःच्या सहनशीलतेमध्ये आणि तुटलेली असताना इतरांसाठी कसे साक्षीदार म्हणजे साक्ष बनू शकतो? जे सौम्य ते धन्य, कारण त्यांस पृथ्वीचे वतन मिळेल. मत्तय 5:5. सहनशीलतेची व्याख्या अशी करण्यात आली आहे: झालेल्या जखमा सहनशीलतेने व न रागावता किंवा चिडता सहन करणे. हे आश्चर्य करण्यासारखे नाही, कारण आपण त्याच्याविषयी अधिक ऐकत नाही. हा क्वचितच आजच्या संस्कृतीमध्ये आदरणीय विशेष गुण आहे. परंतु सहनशीलता, न रागावता व न चिडता सहनशीलतेने जखमा सहन करणे हा येशूचा एक फारच शक्तिशाली गुणविशेष होता आणि त्याच्या अनुयायांचा देखील. आणि तरीही हाच काही शेवट नाही. जे वेदना आणि दुःख यांच्यामध्ये आहेत त्यांच्या हातात सहनशीलतेचा आत्मा एक शक्तिशाली शस्त्र आहे. होय, कठीण परीक्षा अशी जागा आहे जिथे हृदयाची सहनशीलता शिकली जाते. आपले स्वतःच्या सहनशीलतेद्वारे आणि तुटलेल्या जागांद्वारे आपण देवासाठी शक्तिशाली साक्षीदार बनू शकतो. या चॅनलवरती नवीन असाल तर Christ4U Channel subscribe, share आणि लाईक करायला विसरू नका.